तर मित्रांनो, इकडे बघतास तर इकडे हळदी कुंकाचा ना कार्यक्रम चालू असा. तर आपल्या वाडीतील सगळी ही महिला मंडळी. हा. तर मित्रांनो, इकडे बघतास आपण हळद उतरणीचा ना कार्यक्रम करताव, ते चालू असा म्हणजे. तर काल आपण बघितलं आपण, तर हळदीच्या टायमिंग आपण हळद चढवली होती, तर आता आपण हळद उतरताव. तर इकडे बघतास आमची नवरी, नवीन नवरी बाई हळद उतरता.
लाव. हा, पायाक लावून घ्या. अरे हय बावळ्याक लाव, हय लाव नी हय लाव, पाया काढता तू लावतो.
शी, काय यार? शी, आम्ही माझ्या ह्याच्यात आम्ही पटकन हे केली होती. शी. शी. दोन्ही दोन्ही टायमिंग का? शी. गौरी, गौरी उडव, गौरी उडव. अगं ह्या घे आता. ह्या उडव, मी तुझ्या बाजूने आहे मी. अगो, गमेल, गमेल घी, गमेल घी. गौरी गमेल घी, अगो घी. गमेल उचल गौरी. अगो मी तुझ्या बाजूने आहे. अगो उचल.
अगो गमेल उचल, गमेल उचल, गमेल उचल. हा उचल गमेल. अगो गमेल उडव गौरी.
पुढे नाही, पुढे नाही, पुढे नको.
थांब थांब बाजूला.
घे ताई, एक नारळ फोडूचो लागा. खोबरा वर उडवती ना आणि काय कर माहिती या काय कोण आहे
वहिनी वहिनी जरा बाजूला वहिनी.
आता पूर्ण या कशात बा वर उडवतं ते कसे आहे ते? बाजू तुकडे बाजू तू कोण नाही सगळे आजे पण जे झोपले आता.
गरम पाणी. नाक घाला. ए त्याका घाला. अरे हा
दादा चेडू दे, दादा चेडू दे, दादा चेडू दे, दादा चेडू दे, दादा चेडू दे. बायो चेडू मागता तर तुका विचार. हट आमचे वाट वाटेल देते ते. चल.
वय वय
दोघांनी एकट्यान नाही.
मन
मोबंधनाचं वाक्य म्हण. अंगात नांगडा आणि बायको नाही वांगडा म्हण तरी.
मन काय ता.
असली तरी.
राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. राधेला आवडतो कृष्ण.
कृष्णाला आवडते बासरी. जय सावंत नाव घेऊन पहिलं पाऊल टाकते सासरी.
बाय टाळ्या.
मस्त.
तू घे आता.
हा, बाजू बाजू.
फुल घाल वर. तू हळद कुंकू घाल गो तुका. हा. तू पण हळद कुंकू घाल त्याका. झाला? आता पूर्वा काय गो बुडता?
बस.
पाठवणार नाही हा. हुशार आमच्या गौरी.
शर्टाची बटना लावलेला माणसा काय तर सोडू काय झाला? हो ना बाबू, मग वय म्हणता गो.
सोड, उजी आता सोड मग.
बघला लगेच सोडली.
हुशार आहे.
डावरात बरोबर करणार तर.
झाला.
एकटं ठेव बाबू, एकटं ठेव. सोड सोडा ना तर हजार.
तर मित्रांनो, ही असा नाइन्साफी. तर नवरी दोन हाताने हातात जे बांधलेली हळकुंडा किंवा बाशिंग सोडणार आणि नवरदेव एका हाताने बाशिंग आणि ती हळकुंडा सोडणार.
सरळ सरळ सरळ.
तर ही नाइन्साफी ना.
तू दोघांना काय ती करून देत.
पण
तू बुतूर पडलं.
पण या नाइन्साफी हा.
ये आते बाई, तू बुतूर जा.
नाही.
दाखवू बिकूच नाही काय.
अगे पण या नाइन्साफी हा, पोरग्यांका फक्त एका हातान.
मी शिस्तीत गाठ मारलेली उठय.
तर आमच्याकडे आणखी कसं असं माहीत आहे, तर लग्नाच्या वेळी जे काय वस्त्र किंवा काय ज्या परिधान केलेलं असतात ना मित्रांनो वस्तू, तर ते काढून नंतर मग त्याची पूजा वगैरे केली जातात.
सांगत ना घातला काय मग. सुटवाचो नाही म्हणते, सुटवाचो नाही म्हणते, आला या.
उदाहरणार्थ काय माहीत आहे, डोक्यात बांधलेलं बाशिंग, त्याच्यानंतर हाताक बांधलेलं हळकुंडा, त्याच्यानंतर खंजीर, नारळ जे काय असतात ना ते मित्रांनो नंतर मग एकत्र बांधून मग ते आमच्याकडे पूजा करतात आणि नंतर मग ते माळ्यावर बांधले जातात.
सुटवलेलो म्हणता पाठी पडला ढडला. सगळ्याक मन लावूचा. हा, एका बी चुकू नको. हा, कांदो चांगलो काप म्हणून सांगते का चांगलं त्या मेन करता. मग आता झोप इली. बत्ती एक लावलं, ह्या घंट्याक लावलं, घंटा हांदुळ खाऊया.
म्हण का आता. ये नमा केशवा महादेवाय नमः, नारायण नमः, पुरुषात्मा.
उद्या आता काय करतस बघते सत्यनारायणाच्या पूजे कसा.
अरे बस का पुरे. अरे ती ही तरी अगरबत्ती तरी अशी फिरव.
परत बायकोचो हात दुखावलं तर.
झाला. आता गाठ सोडून देत ना.
आधी पाणी सोडला आणि मग.
आता गाठ सोडून देत ना, खोबरा टाकू जाती ना.
आधी काय गाठ सोडू. नावा नावा तांदूळ गो गौरी.
होय, नाव काढत.
तो मामा मामा बघता.
घे
बंकुताई.
अंजू.
तर ह्यो एक असा खेळ लग्नानंतरचो. तर तांदळातना नाव काढना आणि नाव काढल्यानंतर मग त्या नवरी मुलगीक विचारना की काय नाव असा आता, आणि जा काय नाव असा ताच नाव मित्रांनो नंतर मग काय माहीत आहे तिच्या ह्या पुढल्या आयुष्यात मग ता नाव घेतला जाता.
दिसला. काय गो? गबा बोलायचं नाही.
काय तो? नाही.
चल आता गाठ सोड, नाव घे.
सांग मोठ्यान मोठ्यान सांग काय नाव कायचा.
मोठ्याचा.
मग सांग, नाव सांग तू जीविका म्हणून.
जीविका.
हा.
काय
हा काय तो भात तर तो गाठी सुटती तुका काय तर काय सुटावे नाही.
जात चव्हाण वाटा.
अरे नाव घेऊ सांग.
चांदीच्या समईत सोन्याच्या वाती, चांदीच्या समईत सोन्याच्या वाती, जयश्रीराव माझे पती, मी त्याची सौभाग्यवती.
वा.
मस्त काय वाजवा.
माया काय काय हाय?
तू हात मार. तोय मारा पी ना त्याका लागू.
नाही नाही, तू ह्या घेऊ का होत.
तू म्हण तुमच्या माळ्यात काय काय आहे?
विचार तू तू विचार.
तुमच्या माळ्यावर काय काय आहे?
तुला पाहिजे ते आमच्या मळ्यात उंदीर आहे.
माळ्यावर काय काय?
हा.
काय काय सर्व म्हणजे काय काय हा? उंदीर, ट्रॉफी बिपी सगळं.
हा हो तू बोल आता.
लय केलं.
एवढं मित्रांनो आजचो आपण ब्लॉग हयत थांबवता. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपण आपल्या जयूच्या त्याचबरोबर गौरीच्या लग्नानंतरचे जे काय खेळ होते ना ते तुमका मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवले. आणि कोकणातील आपली जी काय प्रथा आहे ना ती आजच्या ह्या ब्लॉग मार्फत तुमका समजला असाल. आणि आपण अगोदर पण ब्लॉग केले होते, तर कुणालच्या समीक्षाच्या लग्नानंतर जे काय खेळ होते ते तुमका मी दाखवले आपल्या या शहरी भागामध्ये. आणि आता आपण आज कसं माहिती आहे कोकणातील आपण आपल्या गावात जाऊ तर गावातल्या रीतिरिवाज परंपरा तुमका या आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं. जे काय खेळ होते ना हे तुमका या आजच्या ब्लॉगमध्ये तुमका बघितलं असाल. तर आता काय जास्त काय बोलत नाही आहे. आता ना व्हिडिओ मी हे थांबवतो आहे. व्हिडिओ जर आवडलो असत ना तर प्लीज आवर्जून ना लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. शुभ सकाळ मित्रांनो. तर लग्नानंतरचा दुसरो दिवस मित्रांनो यो. आणि काय माहीत आहे तर पाहुणे आहेर म्हणजेच काय पाच परतावून. तर काय काय ठिकाणी मित्रांनो पाच परतावणचा कार्यक्रम नाही हो मोठ्या पद्धतीने मोठ्या उत्साहात तो कार्यक्रम पार पाडलो जाता.
प्रभू हा एक.
पण काय काय ठिकाणी कसा मुलीकडली बाजू थोडीशी म्हणजे समजला असा तुमका थोडीशी कमतरता असल्यामुळे काय काय ठिकाणी तो पाच म्हणजे माघाऱ्यांचो विशाल इकडं कडे. तर पाहुणे आहेर म्हणजे पाच परतवण्याचा कार्यक्रम मित्रांनो काय माहिती आहे, आपल्याच घरी ह्यो करताव. आणि नंतर मग ही आपली नवरीबाई असतात ना, ती आपल्या माहेरीच जाईल.
ती नाही परत परत तकडे येऊन पिऊचे चार.
हो राम राम पाहुणे नू. खायच्या गाडीने इला खायच्या होतास? होय हा, खायला नाडणार ना की काय? होय की पडेल मार्गे येईल की खायना येईलास का? सडे वागट नाही इलास? हा.
कराड गाडी दिला म्हणून सांगा.
हा, चला येऊ आता. तर आता आपण इलाव इकडे नवरीच्या माहेरी, म्हणजेच आमच्या या पूर्वाकडे. तर इकडे पण मित्रांनो तसंच आपण जो म्हणताव ना पाहुणे आहेर म्हणजे पाच परतावण्याचा कार्यक्रम. तर आता म्हणजे कसं नवरीबाई मित्रांनो हे माहेरी येईल, आता माहेरीनंतर मग आपण इकडनं मग तिका घेऊन जाणार.
काहीतरी दुसरा दिला.
आमच्याकडले लाडू
ही बॅट आमची.
ही बघ बॅट
गहू ते पाहुण्यांका चपाती हवी ना.
व्यवस्थित काढा पाहुण्यांना काय काम
बघा जावयाचे पाय खरडवून काय ते काढा. मग जाऊन दे सगळं.
मांडी घाला पाहुणे, मांडी घाला.
हे पोरांका नेण्यापेक्षा हे मोठे मोठेच बरे पाहुणे दिसतात ना.
तो चुकून बिकून नाही देणार. देऊ काय काय?
पाणी
दुसरा एक शास्त्र हा पण
कशा पाणी इला?
आई बाबा
तो कडेसून आणता की इला?
आता तिकडे जाशील तेव्हा पाहुणे मुंबईत कधी जाऊचे? कुर्ले खाऊन जाणार आहोत.
होय.
त्यांचे फोडणार.
हा.
खवळे खवळे चालतात तुमका.
आताच का विचारा ती?
पोराक तुमच्या सावधीन केला, पोरग्याक आमच्या सुकवून घालच्या.
जमत नाही.
त्या येळेवाडातला काय का पाणी होऊन जाऊन दे. या गेलेत ना आता.
लाईट गेली.
बघा,
तर नवरीच्या बहिणींनी म्हणजेच नवऱ्याच्या मेवणींनी इकडे नवरदेवाचे बूट दडवलानी असत आणि त्यांची आता फरमाईश असा बरीचशी काय नाही काय.
तू जाशील, वहिनी काही ना जाशील, वहिनी काय, वहिनीची काय? पाहुणे इले तसे जाऊचे सुट्टा बुट्टा आमचा म्हणत.
चपली आणि दोन पिशवीत ना भरून आणते, एक पिशवी खायची.
हा, चालत काय बघा, चालत.
एक पाकिट घेतलं की एक पिशवी घ्यायची.
नको, चला रे, इथं माहिती.
नाही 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 नाही, पाहुण्याने तुमचा जायचं असं ताईनाच असं बिना चपली जाऊ ना बघा काय.
आम्ही ऐसून जाऊ.
आम्ही जाऊ, पाहुण्यांच्या घरी लांब नाही यार, रात्री
लक्षात ठेवा.